26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं जागर संविधानाचं, माझं संविधान माझा अभिमान हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून भव्य अशा संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सदर रॅली सकाळी 8 वाजता कोठारी कन्या शाळा, जेल रोड, नाशिक रोड इथून सुरुवात होणार आहे. रॅलीचे प्रमुख आकर्षण म्हणजे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचं लेझिम पथक, अपोलो हॉस्पिटलतर्फे मेडिकल कॅम्प नाशिक रोड बुद्धविहारात ठेवण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन शासकीय सेवानिवृत्त अधिकारी सुहास पवार यांनी केलं आहे. तर सदर कार्यक्रमास प्रवीण बागुल, चेतन गांगुर्डे, भाऊसाहेब जाधव, शरद भोगे, चौदास भालेराव, सनी जाधव, संजय सोनवणे, RK Jadhav, Vilas Gangurde, Karunasagar Pagare, Sudhir Bhalerao, Krishna Sonawane, Anikrao Gangurde, PK Gangurde, Vishwanath Bhalerao, Gopichand Pagare, Leena Khare, Prakash More, Ratnakar Salve, Baban Gawali, Mahendra Tayde, Mahendra Pagare, Prakash Nikam, Nandkishor Salve आदींचं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी सदर रॅलीत हजारोंच्या संख्येनं संविधानप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जय भीम. मी चौदास आनंदा भालेराव, Buddhist Society of India, Nashik शहर शाखा अध्यक्ष या नात्याने नाशिक शहरातील तमाम आंबेडकरी अनुयायांना नम्रपणे विनंती करतो. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाप्रमाणे 25 नोव्हेंबर 2025 रोजी श्रद्धेय आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मुंबई येथील दादर येथील शिवाजी पार्क येथील जाहीर सभेसाठी सर्वांनी उपस्थिती द्यायची आहे. संविधान गौरव दिनाच्या निमित्ताने बाळासाहेब आंबेडकरांचं भाषण, विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थिती द्यायची आहे. त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाप्रमाणे नाशिक शहर शाखा यांच्या विद्यमाने आणि डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान गौरव दिन रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
26 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजता संविधान गौरव रॅलीला कन्याशाळा, कोठारी कन्याशाळा, जेल रोड येथून सुरुवात करण्यात येईल आणि तीच रॅली छत्रपती बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून प्रस्तावनेचं, संविधान प्रस्तावनेचं वाचन करून त्या ठिकाणी भीमस्मरण आणि भीम स्तुती घेऊन बाबासाहेबांना अभिवादन करून उपस्थितांना मिठाई वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहे. ही संकल्पना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता ग्रुपचे अध्यक्ष, राजपत्रित अधिकारी, सेवानिवृत्त वरिष्ठ अधिकारी यांच्या संकल्पनेतून आणि त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्ह्याचे सचिव, केंद्रीय शिक्षक रत्नाकरजी साळवे गुरुजी यांच्या संकल्पनेतून आणि शहर शाखेचे कार्यालयीन सचिव प्रभाकरजी कांबळे यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि याला मार्गदर्शन भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्ह्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रवीणजी बागुल या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनामध्ये हा भव्य असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नाशिक शहर शाखेचे सरचिटणीस सनीजी नंदूजी जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तमाम आंबेडकरी अनुयायांना मी नम्रपणे विनंती करेन का आपण 26 नोव्हेंबरच्या या सकाळी 8 वाजता सुरू होणाऱ्या या रॅलीमध्ये प्रचंड संख्येने सहभागी व्हावं अशी मी नाशिक शहर शाखेच्या वतीने सर्व आंबेडकर अनुयायांना नम्रपणे विनंती करतो. जय भीम.
सविनय जय भीम, नमो बुद्धाय. आपणा सगळ्यांना आवाहन करण्यात येते की दिनांक 26 नोव्हेंबर 2025 हा दिवस संपूर्ण भारतभर संविधान दिन म्हणून साजरा होणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने पण घर घर संविधान ही संकल्पना राबवण्यासाठी GR काढलेला आहे. या निमित्ताने आपण सर्व बंधू भगिनींनी जागर संविधानाच्या या माध्यमातून आणि माझे संविधान माझा अभिमान या संकल्पनेतून संविधानाची रॅली मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या आनंदामध्ये सकाळी 8 वाजता कोठारी कन्या शाळेपासून निघणार आहे ही रॅली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला त्या ठिकाणी प्रास्ताविक आणि राष्ट्रगीत अर्पण करून आपण बुद्धविहारामध्ये सांगता करणार आहोत. या ठिकाणी संविधानाचा हा जो उद्देश आहे खऱ्या अर्थाने की बंधुभाव जागरण झालं पाहिजे आणि संविधानाचे सर्व कलमं सर्व जनतेला समजले पाहिजे. यासाठी या संविधानाचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त होणे अत्यंत गरजेचे आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेले आहे ते कोणा एका समाजाच्यासाठी नसून संपूर्ण मानवजातीसाठी आहे आणि संपूर्ण धर्माच्या लोकांसाठी असल्याने हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे की आपल्याला जे संविधान दिलेले आहे, जगातील सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा संविधानाचा जागर करणे आपलं आद्य कर्तव्य आहे. या ठिकाणी संविधान रॅली ही कोठारी कन्या शाळेपासून निघताना सर्वांनी सुटाबुटात यायला पाहिजे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी आणि माझा समाज हा जरी अत्यंत गरिबीतून वर आलेला असला तरी आज आपण या ठिकाणी सुटाबुटात आपण राहतोय, चांगल्या वस्त्रांमध्ये राहतोय आणि म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी रॅलीमध्ये सुटाबुटात या ठिकाणी सहभागी व्हायला पाहिजे अशी मी सगळ्यांना आवाहन करतो. या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलतर्फे मुलांची लेझिम पथक आहे, तसेच बुद्धविहारामध्ये अपोलो हॉस्पिटलतर्फे या ठिकाणी आम्ही मोफत आरोग्य शिबिर लावलेलं आहे. या ठिकाणी सर्व बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी सर्वांना उत्सुकता आहे की 26 नोव्हेंबर हा दिन कधी येतोय आणि आम्ही हा जागर संविधानाचा कधी करतोय अशी सर्वांना उत्सुकता आहे. आणि त्या आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सकाळी शार्प 8 वाजता या ठिकाणी कोठारी कन्या शाळेत उपस्थित राहावे. या ठिकाणी 25 वाद्यवृंदांचा मोठा बँड आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि समता सैनिक दल हे जे आहे या ठिकाणी सूत्रसंचालन या ठिकाणी करतील आणि म्हणून पुन्हा एकदा मी विनंती करतो, आज सगळ्यांनी उपस्थित राहावं. जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचा नाशिक जिल्ह्याचा माजी अध्यक्ष. मी भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर शाखा, दान पारमिता फाउंडेशन नाशिक या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं 26 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या संविधान सन्मान रॅलीच्या अनुषंगानं तमाम नाशिक रोडमधल्या नागरिकांना विनंती करतो, आपण या संविधान सन्मान रॅलीमध्ये बहुसंख्येने उपस्थित राहून आपला सहभाग राष्ट्रीय कार्यक्रमाच्या निमित्तानं नोंदवायला पाहिजे. संविधान टिकेल तर देश टिकेल. आजची परिस्थिती आपण सगळ्यांनी विचारात घेण्यासारखी आहे. आपण संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाप्रती अर्पण केलेल्या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व, धर्मनिरपेक्षता या सगळ्या महत्त्वपूर्ण बाबी आज आपला देश एक संघ आहे आणि हे संपूर्ण देशहिताचं कार्य संविधानामुळेच या ठिकाणी टिकून आहे आणि म्हणून आपण भारताचे नागरिक म्हणून या संविधान सन्मान रॅलीमध्ये सहभागी होणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. शासनाच्या वतीनं घर घर संविधान ही संकल्पना चांगल्या प्रकारे राबवण्यात येत आहे. आपण त्याचा स्वागत करून स्थानिक पातळीवर दान पारमिता फाउंडेशन, भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष चौदाजी भालेराव त्याचप्रमाणे सरचिटणीस सनी जाधव आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र शासनाचे सेवानिवृत्त राजपत्रित अधिकारी आदरणीय सुहासजी पवार साहेब यांच्या संकल्पनेतून प्रथम नाशिक रोडमध्ये यावेळेला प्रथमतः एवढा मोठा सोहळा हा या निमित्तानं होतो आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की 25 व्यक्तींचा असणारा जो काही मोठा संच आहे तो राष्ट्रहित राष्ट्रगीतांच्या माध्यमातून या ठिकाणी त्या रॅलीमध्ये आपल्याला संबोधित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे लेझिम पथक आणि इथे अपोलो हॉस्पिटल नाशिकद्वारा इथं आरोग्य शिबिर विनामूल्य या संस्थांच्या वतीने नाशिक रोडच्या बुद्ध विहारामध्ये राबवण्यात येणार आहे. मी आपल्या नाशिक रोडकरांच्या अनुषंगाने एक विनंती करतो. सुरुवात होईल. या ठिकाणी रत्नाकर साळवे असतील, प्रकाश जगताप असतील, राजू जगताप असतील, अनिकराव गांगुडे असतील, चेतन गांगुडे असतील, या सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये रॅलीचा उद्घाटन सोहळा तिथं होईल. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक म्हणून ज्यांच्यावर ही फार मोठी जबाबदारी आहे ते आदरणीय सुहासजी पवारसाहेब, चावदाजी भालेराव आणि सनी जाधव या सगळ्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे रॅली आल्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रगीत आणि संविधान प्रास्ताविकेचं वाचन सामूहिकरित्या होणार आहे. त्यानंतर नाशिकरोडच्या बुद्ध विहारामध्ये इथे अपोलो हॉस्पिटलद्वारा आपल्या सगळ्या नागरिकांचं जे काही मोफत आरोग्य शिबिर आहे ते होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं समता सैनिक दलाच्या वतीनं इथं बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. सगळ्या नागरिकांकरता अल्पहाराची तिथं सुविधा ही सुहासजी पवारसाहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शरद भोगे असतील, मनोज गाडे असतील, प्रकाश जगताप असतील, विजय गांगुडे असतील, आमचे मार्गदर्शक उत्कृष्ट गायक रत्नाकरजी साळवे साहेब असतील, विलास कोंडाजी गांगुडे या बुद्ध विहाराचे अध्यक्ष असतील, रविकांत भालेराव असतील, रघुनाथ पगारे असतील, प्रभाकर कांबळे असतील, ही सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं नियोजनामध्ये सक्रिय सहभागी आहेत. मी पत्रकार रवींद्र जाधव यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण या राष्ट्रीय कार्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.